राजकारणातले भूकंप कधी येतील याचा अंदाज नसतो, पण यावेळी धक्का बसलाय तो भू अभ्यासात नाही, तर थेट शिवसेना शिंदे गटाच्या हृदयात. निवडणुका जाहीर होताच एकनाथ शिंदेंचं टेन्शन सीमेपलीकडे वाढवलंय, कारण करमाळ्यात घडलंय असं काही जे शिंदे गटानं स्वप्नातही विचार केला नसेल. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होताच राजकीय तापमान अचानक उसळलंय. नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकांनी राज्यभरात राजकीय समीकरणं अक्षरशः हलवून सोडलेत. कुठे महायुती, महाविकास आघाडीच्या आघाड्या ठरतायत, कुठे पक्ष स्वबळावर मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत आणि अनेक ठिकाणी नाराजीची ठिणगी पेट घेऊ लागली आहे. पण यातील सर्वात मोठा धक्का बसलाय शिवसेना शिंदे गटाला. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती झाली. पण ही नियुक्ती जाहीर होताच शिंदे गटातले अंतर्गत घोळ उघड्यावर आले. दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी थेट आक्रमक मोड ऑन करत सामूहिक राजीनाम्यांचा बॉम्ब टाकलाय. एक दोन नाही तर तब्बल 55 शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामे दिले. याहून धक्कादायक म्हणजे बागल गटाशी निष्ठा असलेले 20,000 सभासद देखील पक्ष सोडणार असल्याची घोषणा झाली. हे सभासद पोस्टाने राजीनामा थेट पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणार हा निर्णय एका महत्वाच्या बैठकीत एकमुखाने घेण्यात आला. यामुळं करमाळा शहरातील शिवसेना शिंदे गटाची ताकद अत्यंत मोठ्या प्रमाणात कमी होण्याची चिन्ह स्पष्ट दिसतात. दिग्विजय बागल यांनी यापूर्वी याच पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवली असल्यामुळं त्यांचा करमाळ्यात मजबूत प्रभाव आहे. त्यांच्याच गटाला बगल देऊन जगताप यांची नियुक्ती झाल्यानं त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड असंतोष पसरलाय. याच नाराजीच्या लाटेतून हे सामूहिक राजीनामा नाट्य रंगलंय. करमाळ्याला हा बंडाचा बिगुल निवडणुकीच्या रणशिंगापूर्वीच वाजला. आता फटका शिंदे गटाला किती महागात पडतो हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.